मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बघूया माझ्या आजीच्या हातची स्पेशल भाजी, भरलेली खारी वांगी. एकच नंबर लागते. पटकन बघूया कशी बनवायची. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मला कमेंट करून कळवा की तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली आहे. त्यासाठी आपण सगळ्यात आधी एक वाटण तयार करूया. त्याच्यासाठी भरपूर सारा लसूण, खोबरं घेतलं आहे मी खिसून आणि त्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर आणि एक वाटी शेंगदाणे, हळद मीठ घालायचं याच्यामध्येच आणि थोडीशी धना पावडर घालायची आणि हे वाटण वाटून घ्यायचं आहे. आता या वाटणमध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरलेला घातला आहे. कांद्यामुळं खूप भारी लागतं ते, फोडणी पण आपली चांगली बसते. कांदा सगळा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. खूप पाणी घालायचं नाही आहे याच्यामध्ये, लागलं तरच पाण्याचा वापर करा, नाहीतर हे बिना पाण्याचं सुद्धा तयार होतं. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं की वांग्यामध्ये भरभरून मसाला घाला, जेणेकरून ते तेलात सोडल्याच्या नंतर ते सेपरेट होणार नाही. चांगलं दाबून मसाला भरा म्हणजे तो वेगळा होणार नाही किंवा तेलामध्ये सुटणार नाही. आता एका पातेल्यामध्ये आपण एक छोटीशी फोडणी घालूया. त्यासाठी थोडंसं तेल आणि थोडेसे जिरे टाकले. ते चांगले भाजले की मी थोडासा कांदा सेपरेट ठेवला होता, किंवा तुम्ही थोडा एक्स्ट्रा कट करून घेतला तरी चालेल. तो कांदा याच्यामध्ये घालायचा फोडणीला, चांगला परतू द्यायचा आहे. खूप जास्त लाल भडक करायचं नाही आहे, थोडासा नॉर्मल परतून घ्यायचा. आणि या फोडणीमध्ये वांगे घालायचे. एक एक वांगे सगळ्या साईडने सोडून घ्या. डायरेक्ट पाणी नाही, पाण्यामध्ये वांगे नाही घालायचे, तेलामध्ये त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो आणि वांगी चांगली खरपूस भाजली की अजून भारी लागतात. मग आता सगळी वांगी अशी पातेल्यामध्ये घालून घ्या आणि तेलामध्ये वांगी चांगली परतून घ्या. आधी डायरेक्ट पाणी टाकायचं नाही आहे. भरलेली वांगी फक्त तेलामध्ये आधी परतून घ्यायची, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी ॲड करू. आता मी थोडा उरलेला मसाला पण याच्यामध्ये घालते आहे, तो पण याच्यामध्ये घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. वांगी थोडीशी लालसर व्हायला लागली की मग याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. आता ती चांगली तेलामध्ये भाजून घ्यायची आधी. खूपच भारी लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला पण कमेंट करून नक्कीच कळवा. बघू शकता वांग्यांचा कलर किती छान झाला आहे, थोडंसं लालसर रंग आलेला आहे. तेलामध्ये भाजल्यामुळे याची टेस्ट एकदम पूर्ण बदलून जाते, अशी जसे की तुम्ही फ्राय केलेत वांगे. आता यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी घालायचं.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि वांगी शिजण्यासाठी ठेवायचे. झाकण ठेवून द्या. चांगली मऊसूद शिजली पाहिजे, त्यासाठी बारीक गॅसवर मी पंधरा मिनटं तशीच वांगी शिजवून घेतल्यात. अधूनमधून एकदा दोनदा चेक करत राहा. आहा, मस्त शिजतायत वांगे, खूप भारी लागतात खायला. अजूनही प्रॉपर शिजलेलं नाही आहे. मी परत एकदा त्याला थोडा वेळ झाकून ठेवते. दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवरच करून घ्या. झाले, आपली भाजी तयार आहे. बघू शकता त्याचा रंग पण बदलला आहे. खूप भारी लागते. भाकरी किंवा राईस काहीही घ्या खायला, तुम्हाला जे आवडेल त्याच्यासोबत खा. मस्त लागते. मला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा एकदा अशा नवीन रेसिपीसोबत आपण भेटत राहूया. भरपूर सारी कोथिंबीर घाला आणि खायला घ्या. Thank you.